तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आयोजित सहस्त्रचंडी हवनात्मक महायज्ञाचं आयोजन सध्या ठाणे पूर्व परिसरामध्ये श्री भरत चव्हाण, ओमकार चव्हाण आणि सोनल चव्हाण यांच्या पुढाकाराने करण्यात आलं आहे. श्री धरमदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली सध्या या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमानिमित्त विविध धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी या ठिकाणी कमलेश उपाध्याय यांनी सादर केलेल्या सुंदरकांड या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नागरिकांनी प्रचंड मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. तसंच मंगळवारी या ठिकाणी प्रीतीजी पठानिया प्रस्तुत माता की चौकी या भक्तिपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविक भक्त भक्ती रसात संपन्न झाल्याचं, तल्लीन झाल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं. या उत्सवामध्ये 10 दिवस चालणारा महाभंडारा, भाविकांसाठी दररोज सकस स्वादिष्ट प्रसादाचं भोजन या आणि इतर वैशिष्ट्यांसह सध्या ठाणे पूर्व परिसरामध्ये या उत्सवामुळे अक्षरशः भक्तिमय वातावरण तयार झालं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.